नमस्कार शेतकरी बंधूंनो, ज्या काही आपण आता यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेच्या फळ छाटणी केलेली आहे, या फळ छाटणीमध्ये ज्या बागा आपण काही छाटल्या आणि या पोंगा अवस्थेतून ज्यावेळेस फेल अवस्थेत आल्या, अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये जी काही वर्षानुवर्षे आपली 14व्या असेल किंवा 15व्या असेल किंवा 16व्या दिवशी फेल काढण्याची जी अवस्था येत होती ही यंदाच्या वर्षी त्या दिवशी आलेली नाही. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला द्राक्ष बागेमध्ये ज्या काही वाढीच्या अवस्था असतात आणि जो आपला काही अंदाज असतो की 11व्या 12व्या दिवशी द्राक्षबाग पोंगा अवस्थेत येते किंवा 14व्या 15व्या दिवशी फेल अवस्थेत येते आणि पुढे जाऊन आपण 23-24 दिवसाला डिपिंग, पहिली डिपिंग वगैरे करत असतो. पण यंदाच्या वर्षी जर द्राक्ष बागेमध्ये तुम्ही काही काम करत असाल तर तुम्हाला नक्की जाणवेल की द्राक्ष बागेतील यंदाच्या वर्षीच्या ज्या काही स्टेजेस आहेत त्या रेग्युलर ज्या काही आपल्या अनुभवानुसार प्रॉपर दिवसाला आलेल्या नाही आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये द्राक्ष बागेमध्ये जी फेल काढण्याची अवस्था असते किंवा फेल काढण्यासाठी जो काही उशीर झालेला आहे या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधव, द्राक्ष बागेच्या फेल बऱ्याच बागांमध्ये 18व्या 19व्या दिवशी निघालेल्या आहेत आणि या बागांची कुठेतरी आता 25-26वा दिवस असेल किंवा पहिल्या डिपिंगची स्टेजेस असेल किंवा ह्या बागा दोडा किंवा फुलोरा अवस्थेत आता सध्या गेलेल्या आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये फेल काढताना जी काही कारणं उशिरा झाली ते आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. किंवा बऱ्याच वेळा की द्राक्षबाग फुटत असताना तर फेलपर्यंत ज्या काही तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे घेतले आहेत याचा काही परिणाम आपल्या या फेलफुटीला उशिरा होण्यावरती झाला आहे का हे सुद्धा समजून घेणार आहोत. त्याचबरोबर फेलफूट काढण्यास जो काही उशीर झाला त्यानंतर आपण पुढली जे काही कामं सुरू केले आहेत त्याचा परिणाम पुढील द्राक्ष पिकाच्या व्यवस्थापनावरती होणार आहेत का या सुद्धा गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये ज्या काही रेग्युलर स्टेजेस आल्या नाही आहेत किंवा त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये फेल काढण्यास जो काही उशीर झालेला आहे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या वर्षी असलेली सध्याची परिस्थिती. बऱ्याच वेळा जर आपण द्राक्ष बागेचा खरड छाटणीपासून जर आजपर्यंतचा विचार केला तर जे सतत ढगाळ राहिलेला हवामान असेल किंवा कमी सूर्यप्रकाश असेल यामध्ये आपल्या त्याचा परिणाम द्राक्ष बागेमध्ये निश्चितच ह्या फेलफुटीवरती झालेला आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये द्राक्ष बाग जी काही काम करत असते किंवा द्राक्ष बागेमध्ये ज्या काही सगळ्या घडामोडी घडत असतात यामध्ये द्राक्ष बागेमधील अन्न निर्मिती असो किंवा द्राक्ष बागेमध्ये घड निर्मिती असो, पुढे जाऊन जे काही वेगवेगळ्या फवारण्या घेत असतो त्याचे रिझल्ट असतो. या सर्वांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जे काही रिझल्ट मिळतात हे सगळे सूर्यप्रकाशावरती मिळत असतात. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये काम करत असताना या वर्षी कमी मिळालेला काही जो काही सूर्यप्रकाश आहे यामुळे निश्चितच आपल्या त्याचा परिणाम यंदाच्या वर्षीच्या ज्या काही फेल फूट आहेत हे किंवा द्राक्ष बागेच्या स्टेजेस आहेत या मागं पुढं होण्यावरती झालेल्या आहेत. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन द्राक्षवेलीच्या कामामध्ये करत असतो, या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करताना सुद्धा त्याचा परिणाम आपल्या द्राक्ष बागेतील व्यवस्थापनावरती झाले आहेत. आता या हे जे काही अन्नद्रव्य होते द्राक्ष बागेच्या छाटणीनंतर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नायट्रोजनचा वापर असेल किंवा मायक्रोटनचा वापर असेल. या मायक्रोटनमध्ये झिंक आणि बोरान या दोन अन्नद्रव्यांची कमतरता द्राक्ष बागेमध्ये थोडीशी निर्माण झालेल्यामुळे असेल, द्राक्ष बागेमध्ये आपल्याला या स्टेजेस आहेत या थोड्याशा मागं पुढं झालेल्या दिसून येतात. त्याचबरोबर अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये पोटॅशियम आणि फॉस्फरस या अन्नद्रव्य सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कमी प्रमाणामध्ये दिल्यामुळे किंवा जे काही दिले आहेत हे द्राक्षवेलीला उपलब्ध झालेले नाहीत, यामुळे सुद्धा द्राक्ष बागेच्या फुटण्यावरती त्याचा परिणाम झालेला आहे आणि तो परिणाम पुढे जाऊन आपल्याला या स्टेजेस असतील किंवा फेलफूट ची जी काही स्टेज आहे ती मागे पुढे होण्यावरती झालेल्या आहेत. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये जो काही सततचा जो काही पाऊस झालेला आहे या पावसामुळे द्राक्षवेलीची जी काही मुळं आहेत या मुळांना श्वसन करण्यासाठी बऱ्याचदा मोठ्या प्रमाणामध्ये अडथळे निर्माण झालेले आहेत. त्यामुळे द्राक्ष बागेच्या जे काही फुटण्यावरती त्याचा परिणाम झालेला आहे. त्यामुळे जमिनीमध्ये असलेलं सततचं पाणी आणि या पाण्यामुळे थोडीसे मुळं कुजण्याचा प्रकार असेल किंवा नवीन मुळी होण्यावर नवीन मुळीच्या वाढीवरती त्याचा परिणाम झाला किंवा हे ते मुळी जास्त पाणी जमिनीमध्ये झाल्यामुळे जे काही अन्नद्रव्य द्राक्षवेलीला आवश्यक असतात सुरुवातीच्या वाढीमध्ये ते उपलब्ध न झाल्यामुळे सुद्धा आपल्या जे काही द्राक्ष बागेच्या स्टेजेस आहेत या थोड्याशा मागे पुढं झालेल्या आहेत. त्याचबरोबर ही सगळी कारणं असताना ज्यावेळेस आपली द्राक्षबाग पोंगा अवस्थेमध्ये आली, ज्यामध्ये आपल्याला थोडेसे कुमकुवत आकाराचे घड, लहान घड, घड जिरण्याचं प्रमाण किंवा गोळी घडांचं प्रमाण या सगळ्या गोष्टी आपल्याला पोंगा अवस्थेमध्ये दिसत होत्या. अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी अँटीजिब्रेलिन्स बुरशीनाशकांचा वापर जास्त प्रमाणामध्ये केला, ज्यामध्ये टिल्ट असेल, वेस्पा असेल किंवा बऱ्याच वेळा SOP असेल, 0050 असेल, पोटॅशियम सोनाटा असेल, PDH boron यासारखे अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पोंगा अवस्थेमध्ये दिल्यामुळे सुद्धा पुढे जाऊन जी येणारी फेलची अवस्था होती, जी 14व्या 15व्या दिवशी यायला पाहिजे होती, त्या फुटण्यावरती त्याचा थोडासा वेग मंदावल्यामुळे पुढे जाऊन आपली ही फेल काढण्याची अवस्था थोडीशी पुढे गेलेली आहे. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये जर यंदाच्या वर्षी बघितलं तर बऱ्याच बागांमध्ये आपल्याला कमी घडसंख्या मिळालेली आहे. ही कमी घडसंख्या असेल किंवा अशक्त घड असतील किंवा कुमकुवत घड असतील, हे सगळे आपल्या द्राक्ष बागेमध्ये दिसत असताना दोन गोष्टींकडे आपल्याला अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही. ते म्हणजे झाडामध्ये असलेलं स्टोरेज किंवा काडीमध्ये असलेलं अशक्तपणा, त्याचबरोबर काडीची जी काही मॅच्युरिटी आहे किंवा जी परिपक्वता आहे ही थोडीशी कमी असल्यामुळे आपल्याला द्राक्ष बागेमध्ये या द्राक्ष बागेच्या स्टेजेस एक आहेत किंवा जी काही आपल्या 14-15 दिवसाला निघणारे फेल आहेत ही प्रॉपर स्टेजमध्ये आपल्याला निघाली नाही. आणि त्यानंतर ही जी काही फेल आपल्या बागेमध्ये उशिरा निघते आहेत याचा द्राक्ष बागेच्या पुढील व्यवस्थापनावरती काय परिणाम होतो हे सुद्धा आपण थोडंसं आता डिटेल्समध्ये समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, हे सगळे परिणाम द्राक्ष बागेमध्ये दिसत असताना एक गोष्ट मी तुम्हाला पहिल्यांदा सांगू इच्छितो की यंदाचा जो काही द्राक्ष हंगाम आहे तो हा वेगवेगळ्या संकटामधून जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही द्राक्ष बागेच्या येत्या फळछाटणी संदर्भामध्ये द्राक्ष शेड्यूल बुक नावाची एक ई बुक बनवलं आहे. या ई बुकची किंमत आहे 260 रुपये. जर यंदाच्या वर्षी तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये जर व्यवस्थित काम करत असाल किंवा द्राक्ष बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेत असाल तर यासाठी तुम्हाला ही ई बुक खूप चांगल्या पद्धतीने फायदेशीर ठरू शकते. जर तुम्हाला ही ई बुक हवी असेल तर हा जो काही नंबर दिला आहे या नंबरवरती द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून मेसेज करा. त्यानंतर या ई बुकची किंमत आहे 260 रुपये. ही तुम्हाला पुढील जे काही मेसेज येईल त्यावरती दिलेल्या मेसेजवरती तुम्हाला फोनपे असेल किंवा गुगल पेवरती पे करून तुम्हाला हे शेड्यूल बुक वाचता येणार आहे किंवा येत्या द्राक्ष सीझनसाठी त्याची माहिती वापरता येणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ई बुक हवं असेल तर नक्की कॉल करा. शेतकरी बांधवांनो, आता हे सगळं सांगितल्यानंतर हे जे काही द्राक्ष बागेमध्ये या सगळ्या गोष्टी घडल्या ज्यामध्ये फेल थोडीशी प्रॉपर स्टेजला आलेली नाही आहेत, मग याचा परिणाम पुढे जाऊन द्राक्ष बागेवरती कशावरती होऊ शकतो हे थोडंसं डिटेलमध्ये समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेल लेट झाल्यामुळे द्राक्ष बागेमध्ये जो आपल्याला रेग्युलर एक 22-23 दिवसानंतर किंवा 31-32 दिवसानंतर ज्यावेळेस द्राक्ष बागेमध्ये दोडा अवस्था येते यापर्यंत आपल्याला 13-14 पानांचा शेंडा करून घेणं खूप गरजेचं असतं. जर काही गोष्टी जर अतिरिक्त सुरुवातीच्या 10 दिवसामध्ये वापरल्या गेल्या असेल तर तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये शेंडावाढीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येऊ शकते. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये जे 20 दिवसानंतर असेल किंवा द्राक्ष बागेमध्ये जो घडाने पाकळ्या सोडायला पाहिजे किंवा घडाचं जे काही स्ट्रक्चर असतं सुरुवातीच्या पाकळ्या व्यवस्थित मोकळ्या झालेल्या तुम्हाला दिसायला पाहिजे, असा घड यंदाच्या वर्षी तुम्हाला शक्यतो दिसणार नाहीत. किंवा लहान आकारात म्हणजे 5 ppm, 10 ppm किंवा 15-20 ppm dipping करूनही आपल्याला GAचे रिझल्ट पाहिजे ते त्या प्रमाणामध्ये द्राक्ष बागेमध्ये दिसण्यास अडचणी येऊ शकतात. म्हणून द्राक्ष बागेमध्ये जर तुमची फेल लेट झालेली असेल तर द्राक्ष बागेमध्ये एक सुरुवातीच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेमध्ये GAच्या फवारण्या जर तुम्ही प्रॉपर स्टेजेसला जर घेतल्या तुम्हाला निश्चितच चांगला शेंडा पण होण्यामध्ये त्याची मदत होऊ शकते. त्याचबरोबर घडाचं व्यवस्थित स्ट्रक्चर मिळवण्यासुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून एक 17-18 दिवसानंतर जर तुमची फेल निघालेली असेल तर तुम्ही एक फेल झाल्याच्या आसपास लगेच जर तुम्ही जे काही बुरशीनाशक घेणार आहात त्यामध्ये एक 5-1 ppmचा स्प्रे घ्या, त्याचे तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीने फायदा होईल. त्याचबरोबर फेल झाल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी परत तुम्हाला एक GAचा स्प्रे घ्यायचा आहे, त्यामध्ये हा GAचा स्प्रे 10 ppm घ्या, पण ह्या GA बरोबर सीवीड असेल किंवा अमिनो ॲसिड असेल याचा वापर नक्की करा. त्यामुळे घडाचं स्ट्रक्चर सुधारण्यामध्ये, घड थोडासा चांगल्या पद्धतीने मोकळ्या होण्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, सीवीडमध्ये तुम्ही ॲकडेनचं गोल्ड स्टार नावाचं सीवीड द्राक्षबागेमध्ये वापरू शकता. त्याचबरोबर रॅलीज कंपनीचं टाटा बहार म्हणून एक चांगल्या पद्धतीचं सीवीड आहे, त्याचाही वापर तुम्ही द्राक्षबागेमध्ये करू शकता. किंवा सिजंता कंपनीचं इसाबिया नावाचं सीवीड आहे, याचा सुद्धा तुम्ही द्राक्षबागेमध्ये ह्या 10 ppmच्या GA बरोबर वापर करू शकता. त्याचे तुम्हाला निश्चितच चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळतील. त्याचबरोबर शेतकरी बांधवांना जर जमीन मध्ये पाणी खूप तुंबलेलं असेल किंवा पाणी साचून राहिलेलं असेल पावसामध्ये, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जे काही ट्रॅक्टरने स्प्रे घेत आहात हे जर एकदम काळी जमीन असेल तर अशा परिस्थितीमध्ये ट्रॅक्टरनी जर तुम्हाला हाताने द्राक्ष बागेमध्ये फवारणी शक्य होत असेल त्याचा वापर करा. द्राक्ष बागेमध्ये खोल काळ्या जमिनीमध्ये शक्यतो ट्रॅक्टर जोपर्यंत जमीन सुकत नाही तोपर्यंत घालणे थोडंसं किंवा ट्रॅक्टरने फवारणी करणं टाळा. हा एक खूप चांगला पर्याय होऊ शकतो. जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये जर ट्रॅक्टरच नीच फवारणी घेणं गरजेचं असेल किंवा त्याशिवाय दुसरा पर्याय उपलब्ध नसेल, अशा परिस्थितीमध्ये योग्य त्या फवारण्या द्राक्ष बागेमध्ये घ्या आणि थोडंसं सकाळ असेल, दुपार असेल किंवा संध्याकाळ असेल किंवा दुसऱ्या सकाळी लगेच दुसरा स्प्रे, म्हणजे जे काही 2 दिवसामध्ये 1-2 स्प्रे होतात हे कमी स्प्रेमध्ये थोडंसं आपलं द्राक्ष बागेचं शेड्यूल कशा पद्धतीने बसवता येईल या पद्धतीचा तुम्ही निर्णय घ्यायला हवा. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये नत्रयुक्त खतांमध्ये कॅल्शियम नायट्रेट असेल, 13-0-45 असेल यांचा वापर द्राक्ष बागेमध्ये नक्की करा. त्याचबरोबर मध्ये 52-34, 12-61, 0-60-20 यासारख्या ज्या काही खतांच्या ग्रेड आहेत यांचाही वापर तुम्ही तुमच्या जमिनीच्या मगदुरानुसार किंवा द्राक्षवेलीच्या व्यवस्थापनानुसार करायला हवा. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही द्राक्ष बागेला GH देत आहात, ज्यामध्ये डिपिंग असेल किंवा फवारणीतील जे असेल याच्या मागे किंवा पुढे थोडासा झिंक आणि बोरान, त्याचबरोबर मॅग्नेशियम सुद्धा जर घेतलं, याची फवारणी द्राक्ष वेलीवरती केली याची, त्यामुळे तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये GHचे रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीचे मिळू शकतात. आपल्या द्राक्ष बागेमध्ये थोडासा अन्नसाठा कमी आहे, थोड्याशा काड्या अपरिपक्व अवस्थेत आहेत, झाडावरती 15, 20, 25, 30 घडसंख्यापर्यंत आपल्याला द्राक्ष घड मिळालेले आहेत. मी आता प्रत्यक्ष व्हिजिट करत असताना काही द्राक्ष बागांवरती खरंच चांगल्या पद्धतीचा माल आहे, 40, 45, 50, 60 घडांपर्यंत सुद्धा काही द्राक्ष बागांवरती घडसंख्या आहेत, तिथं तुम्हाला शेंडा खूप चांगल्या पद्धतीचा मिळणार आहे. जर तुमच्याकडे घड संख्या कमी असेल आणि तुमची फेल जर काही कारणाने उशिरा झालेली असेल, ज्यामध्ये ती कारणं मी अगोदरच समजून सांगितले, त्याच बागांसाठी हे जे काही मी गोष्टी सांगतो त्याचा अवलंब करा. रेग्युलर तुमच्या बागेमध्ये 40-45 घड संख्येपर्यंत व्यवस्थित माल संख्या आहे, शेंडावाढ व्यवस्थित आहे, पानं एकदम चांगले तजेलदार हिरवे दिसत आहेत, शेंडा पण व्यवस्थित वाढलेला दिसतोय, अशा बागांमध्ये ह्या थोड्याशा मी ज्या काही गोष्टी सांगितल्यात याचा वापर नाही केला तरी तुम्हाला चालू शकतो. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये यंदाच्या वर्षी जे काही फेल काढायला द्राक्ष बागांना उशीर झाला, या परिस्थितीमध्ये त्याचे कारणं, त्यानंतर त्यावरती करावयाच्या उपाययोजना या संदर्भामध्ये मी थोडंसं त्यावरती काही मुद्दे समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि जो काही आपला इतर शेतकरी असेल, आपले इतर द्राक्ष बागायतदारांचा ग्रुप असेल तिथं हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यामुळे निश्चितच इतर शेतकऱ्यांना त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. आणि तुमच्या काही शंका असतील, तुमच्या काही प्रश्न असतील तर कॉमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. नमस्कार.